नमस्कार मित्रांनो, सेकंड होम किंवा रेस्ट हाऊस पर्याय याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, धकाधकीच्या जीवनात थोडा आराम, निसर्गाच्या सानिध्यात आपलं स्वतःचं रेस्ट हाऊस असेल तर कसं वाटेल? असा सेकंड होम जो तुमच्या फक्त स्वतःसाठीच नव्हे, कुटुंबासाठीच नव्हे, तर गुंतवणुकीसाठी सुद्धा उपयुक्त असेल. चला तर आज आपण पाहूया काही जबरदस्त पर्याय जे तुमच्या निवडीला आणि गुंतवणुकीला वेगळी दिशा देऊ शकतात. फ्लॅट बुकिंग पर्याय. प्रथम पर्याय आहे निसर्गरम्य ठिकाणी फ्लॅट बुक करायचा. मित्रांनो, जर तुम्हाला नागरी सुविधेबाबत निसर्गाची अनुभूती हवी असेल तर अशा ठिकाणी फ्लॅट बुक करणे योग्य पर्याय ठरू शकतो. यात तुम्हाला कॉमन सुविधा मिळतात, जवळपासची नागरी वस्ती असते आणि इतर फ्लॅटधारकासोबत राहण्याची संधी मिळते. या ठिकाणी तुम्ही सुट्टीच्या दिवशी सहकुटुंब राहायला जाऊन ताजेतवाने होऊ शकता. यामुळे स्वतःच्या दुसऱ्या घराची अनुभूती मिळते आणि खाजगी जागेची सोय होते. बंगलो आणि रो बंगलो पर्याय. दुसरा पर्याय म्हणजे बंगलो किंवा रो बंगलो. बंगलोची सुविधा तुम्हाला अधिक वैयक्तिक अशी सवलत देते, जिथे खाजगी बागेचा आणि आपल्या मनासारख्या सजावटीचा आनंद घेता येतो. हे काहीसे खर्चिक असले तरी खाजगी अनुभवाच्या दृष्टिकोनातून अप्रतिम आहे. फार्म हाऊस आणि शेतजमिनीवर गुंतवणूक. तिसरा पर्याय म्हणजे फार्म हाऊसचा. निसर्गाच्या सानिध्यात शहरापासून दूर किमान एक एकरची जागा घेतली तर त्यावर फार्म हाऊस बांधता येतं. इथं तुम्हाला नियमाचं पालन करून चार टक्के बांधकाम करू शकता आणि उर्वरित जागेत शेती देखील करू शकता. तुमच्या मूळच्या शेतजमिनीत असे फार्म हाऊस बांधणे अधिक सोपे आणि कमी खर्चिक ठरू शकते, परंतु नवीन शेतजमीन खरेदी करून हे करणं मात्र खर्चिक ठरू शकतं. आता मंजूर प्लॉट्सवरील रेस्ट हाऊस पर्याय. अंतिम पर्याय म्हणजे अधिकृतरित्या मंजूर प्लॉट्सवरील रेस्ट हाऊस बांधण्याचा. आजकाल काही विकसक शहराबाहेरील निसर्गरम्य अशा पर्यटन स्थळ परिसरात असे प्लॉट्स देतात, जिथे टीपी मंजुरी, महसूल खात्याची बिगर शेती परवानगी असते आणि सोबतच रस्ते, गटारी, इतर सुविधा दिलेल्या असतात. हे प्लॉट कमी बजेटमध्ये उपलब्ध असतात आणि येथे तुम्हाला तुमच्या मनासारखं हाऊस किंवा डायनिंग हॉल बांधता येतं. या प्रकारात अजून एक विशेषता म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी विकसक त्यांच्याकडील शिल्लक ठेवायच्या जागेमध्ये एखादं रिसॉर्ट किंवा हॉटेल बांधतात. यामुळे तुम्ही तुमच्या प्लॉटवर बांधकाम केल्यावर त्यांच्याकडील हॉटेलमधून जेवणा खाण्याची सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध होते.
त्याशिवाय आणखी एक आकर्षक पर्याय म्हणजे विकसक तुमचं केलेलं बांधकाम त्यांच्या रिसॉर्टवर राहायला येणाऱ्या लोकांसाठी भाड्याने घेतात. त्यामुळे तुमची इमारत नेहमीच मेंटेन ठेवली जाते, वर्षभर त्याचा वापर होतो आणि त्या इमारतीचे तुम्हालाही नियमित भाडे मिळते. याशिवाय काही निश्चित कालावधीसाठी तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये राहायला मिळते, ज्यामुळे तुम्हाला त्या निसर्गरम्य ठिकाणचा आणि सेकंड होमचा तितकाच आनंद घेता येतो. तर मित्रांनो, आता तुमच्यापुढे अनेक पर्याय आहेत. फ्लॅट्स, बंगलो, फार्म हाऊस किंवा मंजूर प्लॉट्सवरील रेस्ट हाऊस पर्याय. प्रत्येकाचा अनुभव वेगळा, प्रत्येकाची गुंतवणूक वेगळी. या सर्व पर्यायापैकी योग्य तो निर्णय घेण्यासाठी अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला नक्कीच संपर्क करा. आंबा किंवा अन्य काही निसर्गरम्य ठिकाणच्या तुमच्या सेकंड होमसाठी उपलब्ध प्रकल्पाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही नक्की क्लिक करा. तिथे तुम्हाला काही खास प्रकल्पाची माहिती मिळेल. तुमचं दुसरं घर, तुमचं स्वतःचं रेस्ट हाऊस निवडण्याची संधी गमावू नका. तुम्ही नक्कीच समाधानी होऊन तुमच्या आनंदी भविष्याचा निर्णय घेऊ शकाल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.